नमस्कार, माझ्या न्यू मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सो तुम्ही म्हणाल माझी स्वारी कुठे चालली आहे, तर मी चालले आहे माझ्या एकांकिकेच्या टीमसोबत एका रिसॉर्टमध्ये पिकनिकला. सो हे आहे बदलापूर स्टेशन. हे रिसॉर्ट बदलापूरपासून एक तीन ते चार किलोमीटर अंतरावरती आहे आणि इथे आम्ही बाकीच्या टीमची वाट बघत होतो. फायनली आम्हाला ऑटोसुद्धा मिळाले, कारण तिथे खूप प्रॉब्लेम्स होतो व्हेकलचा, खूप पैसे सांगतात लांबचा भाडं असेल तर, आणि ग्रुप असतो त्याच्यामुळे आपण प्रेफर करतो की मोठी गाडी मिळावी, पण नाही मिळत. सो आम्ही फायनली या रिसॉर्टला पोचलो आहे. जाईपर्यंत खूप एक्साइटमेंट होती आम्हाला. पुढे सांगेनच मी असं का म्हटलं ते. ही बघा सर्व टीम आमची, आणि बघा चिल्लर पार्टी पण आलेली त्यांच्या मम्मीबरोबर. सो लहान मुलं असतील तर थोडं अजून चांगलं वाटतं. ही छोटीशी मीटिंग सरांनी ठेवलेली की काय काय करणार, कसं करणार, किती वाजता निघणार आपण, त्याच्या आधी कुठे कुठे काय असणार, जेवण कधी असणार, ते सगळं सर सांगत होते. आणि ही चिमुकली आली मम्मीला शोधत तिच्या. सो मी तिला असेच प्रश्न करत होते की काय मग कसं एन्जॉय करणार, काय खेळणार तू. मग ते सगळं मला सांगत होते की मी आधी या स्विमिंग पूलमध्ये जाणार, मग मी हे खेळणार, मग मी असं करणार, तसं करणार, तिथे चालू होतं. हा थोडासा आजूबाजूचा परिसर, जास्त फुटेजेस नाही टाकले मी. आणि ही बघा छोटीशी माऊ आणि हा डॉगी. सो हा डॉगी आणि माऊ मला दिसतच होते, माझ्या मागेच होते ती लोकं. आणि जिथे ॲनिमल्स असतात तिथे मी असणारच. सो त्यात काही तथ्य नाही. हे बघा आमचे सर्व ग्रुप नाचताना, मी सुद्धा नाचत होते, पण माझा कोणी व्हिडिओच नाही काढला. आणि तुम्हाला चिकनी चमेली गाणं हे तर तुम्हाला पूर्ण फुटेजमध्ये दिसेलच दिसेल. पूर्ण ठिकाणी सगळेजण एकाच गाण्यावर नाचत होते, चिकनी चमेली. सरांच्या स्टेप्स बघा. हे बघा इथे कोंबडी पळाली पण चालू होतं. सो हे सर बघा टू एक्सच्या स्पीडमध्ये नाचताना, खरंच म्हणजे खूप ग्रेट माणूस खरंच. हे बघा अंगातच आलेलं सरांच्या. एवढ्या याच्यामध्ये एन्जॉय केलं असेल तर ते अंकुश सर आणि साहिल सरांनी, ते दोघंजणं बे बेकार नाचत होते एकदम. असं बेकार म्हणजे चा वाईट नाही, चांगलंच नाचत होते, पण थोडंसं एकदम एकदम एन्जॉय त्यांनीच केलं असं वाटत होतं आम्हाला. हे बघा हे बघा सरांचा डान्स संपतच नव्हता अजिबात, अजिबात संपत नव्हता. इथे बघा दुसऱ्या अँगलने चिकनी चमेली. मी तुम्हाला म्हटलं ना पूर्ण फुटेजमध्ये तुम्हाला चिकनी चमेलीच हे गाणं दिसेल. तसं तर खरं सांगू तर मी मगाशी म्हटलं की रिसॉर्टमध्ये जायच्या आधी आम्ही खूप एक्सपेक्टेशन ठेवलेले, पण आतमध्ये गेल्यावर असं कळलं की स्विमिंग पूल खूप घाण होता. स्विमिंग पूल घाण असण्यापेक्षा मला असं झालं की आजूबाजूचा परिसर इतका अनक्लीन होता, खूप ठिकाणी दारूच्या बाटल्या पडलेल्या होत्या. मी खरं सांगू तर हा फार्म हाऊस कोणालाच रेफर नाही करणार, खरंच नाही करणार. आणि म्हणजे एक फोटोज काढायला बॅकग्राऊंड्स नव्हते, गार्डन नव्हतं, काहीच नव्हतं जास्त तिथे. आणि त्या तरीसुद्धा आम्ही काही फोटोज शूट केला आम्ही स्विमिंग पूलच्या बाजूलाच. हे आमचा ग्रुप फोटो.
खूप चांगलं वाटलं जेव्हा बघा एकत्र लोकं येतात तेव्हा एन्जॉयमेंट होतेच, पण असं काही होतं ना तर मूड ऑफ होऊन जातो. पण स्टील आम्ही एन्जॉय करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि आम्ही एन्जॉय केलं सुद्धा. पूलमध्ये फोटोज आणि काढले आम्ही आणि ह्या बघा आमचा परतीचा सेल्फी. तर चला बाय, भेटू आपण माझ्या न्यू व्लॉगमध्ये. So stay tune for my new vlog. तोपर्यंत टाटा, बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.